गुन्हेगार मित्र जरी असला तरी तो मित्र गुन्हेगार हा जवळचा वाटायला लागतो. आणि ज्यावेळेस गुन्हा एखाद्या गोष्टीमध्ये केल्यानंतर सुद्धा अटक झाली तरी मित्राला तर आपल्या गुन्हेगार मित्राची आठवण येते आणि नुसती आठवण येत नाही तर भर कार्यक्रमामध्ये त्याच्याविषयी कबुली दिली जाते.
चोवीस तास जगमित्र चालू होतं. जे काही असेल नसेल गोरगरिबाला मदत आपण करत होतो. आज नऊ दहा महिने झाले, कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून, सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच.
म्हणजे त्या आपल्या मित्राने एखाद्या जिवंत व्यक्तीला हलहल करून मारलं काय, मारण्याचा आदेश दिला काय, खंडणी गोळा केली काय, किंवा आपलं पद भाड्याने घेतल्यासारखं वापरलं काय, आपली सगळी सूत्र तो जर व्यवस्थित वापरत असेल, हलवत असेल किंवा आपल्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपला सगळा कारभार तो बघत असेल तर तो गुन्हेगार मित्र कितीही वाईट निर्घृण पद्धतीनं वागणारा असला काय, कित्येक लोकांना जिवंत गाडलेला असला काय, तो मित्र काळजाचा तुकडा आहे हे सांगायला सभेची गरज लागत नाही, शब्दांची कमी पडत नाही किंवा कायद्याची भीती वाटत नाही, कारण तो मित्र जीवस्य कंठस्य जवळचा असतो. मग तो वाल्मिक कराड असला काय किंवा अजून कोण असला काय, आठवण धनंजय मुंडेंना येते हे वेगळं सांगायची गरज नाही. मित्रांनो, मी चर्चा करतोय संतोष अण्णा देशमुखांची, जे सरपंच होते, जे मस्साजोगचे गावचे कारभारी होते, ज्यांचं अपहरण झालं, ज्यांना मारहाण झाली आणि नंतर गावातून चार पाच टाळक्यांनी उचललं आणि कुण्या तरी मोठ्या नेत्याच्या सांगण्यावरून गावापासून दोन चार किलोमीटरवर घेऊन जाऊन अत्यंत अमानुष पद्धतीने शरीराचा एकही भाग असा सोडला नाही जिथं घाव मुक्कामार बसला असेल.
अहो एवढंच काय, मारून टाकल्यानंतर लघुशंका सुद्धा अंगावर करण्यात आली. इतक्या निर्दयी पद्धतीनं मारल्यानंतर कुणाचं सुद्धा मन हेलावल हे मी सांगत नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि व्हिडिओ कॉल सीडीआर मधून जे जे काही पुढे आलेलं आहे आणि ज्या नराधमांनी केलेलं आहे, ज्यांच्या सांगण्यावरून केलेलं आहे, त्या राईट हँड असणाऱ्या मेन सस्पेक्टनी व्हिडिओ कॉलवर जे हास्य दाखवलं आणि त्याच्यामुळं सगळ्या संघटित गुन्हेगारांना एकत्र पकडलं, ज्यांच्यावर खंडणीचा म्हणजे मर्डरचा, अपहरणाचा, कट रचण्याचा, जीवे मारण्याचे सगळे गुन्हे दाखल आहेत. एवढंच काही संघटित गुन्हेगारी असल्यामुळं मकोका अंतर्गत सुद्धा कारवाई झाली. तो आरोपी आजही एका आमदाराच्या, माजी मंत्र्याच्या किंवा जिल्ह्याच्या कारभाऱ्याच्या आठवणीत राहतो, त्यांची आठवण येते. म्हणजे मेलेल्या माणसाचं दुःख नाही, माणसं मारली जात आहेत याचं वाईट वाटत नाही, पण आपला मित्र आपल्या सोबत नाही याचं दुःख वाटतं. ते जाहीरपणे सांगितलं जातं, खाजगीत सुद्धा नाही. म्हणजे मला एक गोष्ट संशयास्पद वाटते, एका माणसाला मारलं म्हणजे दुसऱ्या माणसाची सुपारी दिली, चर्चा केली, म्हणजे हे गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक अशीच आहेत का हो? म्हणजे जी भीती शंका त्या मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केली, मारण्याची सुपारी दिली, म्हणजे ही माणसं इतक्या वाईट चालीची आहेत का हो? आणि माणसाच्या जीवाची किंवा एकंदरीत जनभावनेची या माणसांना काहीच तमा नाही का हो? काय चाललंय आपल्या महाराष्ट्रामध्ये? का एवढा कळवळा वाल्मिक कराडचा येतो? मी म्हणतो अजून दोन मिनिट धनंजय मुंडे जाहीर सभेमध्ये बोलले असते तर ढसाढसा रडले असते वाल्मिक कराडच्या प्रेमापोटी. एवढा जर वाल्मिक कराडचा पुळका असेल तर केलेले गुन्हे तुम्हाला माहित होते हे सुद्धा जाहीर करून टाका असंच म्हणावं लागेल. पण मला या मुद्द्यावर चर्चा करायची नाही, मला चर्चा करायची दोन सख्या मित्रांची, ज्या एका मित्राने एक अमानुष हत्या घडवली त्या आरोपाखाली अटक आहे आणि त्याची आठवण बाहेरचा मित्र काढतोय आणि ते नुसती काढली जात नाही. जाहीर सभेमध्ये त्या मित्राचं म्हणजे स्मरण केलं जात आहे, आठवण काढली जाते. भले तो माणूस आज ना उद्या कुठल्या तरी माध्यमाच्या माध्यमातून त्याच्या कानावर सुद्धा ही बातमी पोहोचेल की अण्णा धनुभाऊ आजही तुमची आठवण काढतायत. अण्णा म्हणजे कोण? तो वाल्मिक कराड, जो परळीतला डॉन आहे, बीड जिल्ह्याचा डॉन आहे, जो नराधम आहे, ज्यांनी माणूस मारलाय. काही तर लोक बीडचे म्हणतायत खूप सारे लोक गायब आहेत. म्हणजे महादेव मुंडेंची हत्या जी झाली परळीमधल्याच मुंडे कुटुंबातल्या एका तरुणाची, अजूनही त्याचे आरोपी पकडले गेले नाहीत. एस I T स्थापन झाली, अजूनही न्याय मिळत नाही. त्या महादेव मुंडेचे बायका पोरं आजही न्यायाची अपेक्षा करतात आणि तरी सुद्धा त्या खुनाचा गुन्हा अजून ह्यांच्या नावे नोंद होत नाही. हा कशाचा चमत्कार आहे? हा सत्तेचा चमत्कार आहे, हा पदाचा, रिलेशनचा, कॉन्टॅक्टचा का मंत्री पदाचा, का चमत्कार आमदारकीचा आहे? कशाचा आहे? मला वाटतं पैशाचा आणि पदाचा चमत्कार आहे, बाकी काही नाही. मग जर न्याय संतोष देशमुखांनाच मिळाला नाही, महादेव मुंडेंचं काय घेऊन बसलंय हो, अजिबात मिळणार नाही. आणि त्या प्रकरणातला आरोपी ज्याच्यावर मकोका आहे, त्याच्यातला अजून एक आरोपी अजूनही पोलिसांना सापडला नाही. म्हणजे बीड पोलीस इतकं संशयाच्या घेऱ्यामध्ये आहे, कारण सगळी सिस्टीम ही पोखरून टाकलेली आहे. असं असताना याद तेरी आएगी और मुझको बड़ा सताएगी, तू है जेल में और मैं हूं बाहर, इतना प्यार अगर आपके दिल में, दिल को अगर दर्द करता है, मान लो जो भी कुछ हो गया वो आपको मालूम था, खरं की नाही? जर तुमचं पालकमंत्री पद त्या व्यक्तीकडे भाड्यानं होतं, म्हणजे काय जिल्ह्यात जेवढे काही कारभार चालले चांगले आणि वाईट, हे सगळे जर ह्या सख्या मित्राला माहित असेल आणि सख्खा मित्र आज आपला मित्र आतमध्ये आहे म्हणून जर त्यांना दुःख होत असेल, तर हे ठरवून झालेली मिलीभगत असणारी मिलीभगत नाही का? म्हणजे यांच्या करणीमध्ये आणि कथनीमध्ये बरोबर साम्य आहे की काय? फक्त सत्तेमुळे ही लोकांना यांच्या केसाला पण धक्का लागू शकत नसेल.
गुन्हा त्यांच्यावर दाखल होतो, अटक त्यांना होते जे सत्ताधारी नाहीत. आणि कितीही गुन्हे करू द्या, कुणाचं काहीही सापडू द्या, पण ते सत्ताधारी आहेत, त्यांचं काहीच वाकडं होत नाही. याला सध्याच्या महाराष्ट्रातलं कायदा सुव्यवस्थेचं सरकार आहे असं म्हणतात. ही अवस्था आहे आज महाराष्ट्रातल्या एकंदरीत लॉ अँड ऑर्डरची. निष्पापांना मारलं जातं किंवा ते प्राण देतात, प्राण सोडतात आणि गुन्हेगारांचं समर्थन केलं जातं, मारेकऱ्यांचं समर्थन केलं जातं, हत्यारांचं समर्थन केलं जातं. हे जर दुर्दैव असेल तरी सुद्धा आमच्या महाराष्ट्रातली, आमच्या मराठवाड्यातली, आमच्या बीड जिल्ह्यातली, आमच्या परळीची, परळी तालुक्यातली माणसं यांच्यावरच डोळे बंद करून विश्वास ठेवतात. याला काय म्हणायचं? जिवंत लोकांची निर्दयी मानसिकता म्हणायचं का हृदय नसलेल्या माणसांची म्हणजे सध्याची राजकीय परिस्थिती म्हणायची? हे फक्त शब्द आता कमी पडायला लागले. जर हे सत्य असेल, गुन्हेगाराचा एवढा पुळका येत असेल, आठवण येत असेल, तर या पुळक्याची सुद्धा बारकाईनं चौकशी झाली पाहिजे, विचार झाला पाहिजे. किंवा कुठंतरी पाणी मुरतंय, फक्त पाणी चढावरच्या जमिनीत मुरत नाही तर ते खोलगट भागातल्या जमिनीवर मुरलं जातं, कारण पाण्याचा स्लोप खालच्या बाजून आहे. तसा सत्तेचा वाटा सुद्धा जर तसाच असेल तर हे फार भयानक आहे. आणि म्हणजे या मैत्रीचा खरं तर गोडवा गाणारी सुद्धा माणसं आहेत आणि गुन्हेगाराचं समर्थन करणाऱ्या व्यक्तीचा निषेध करणारी सुद्धा माणसं आहेत. तुमचं काय मत आहे मला नक्की सांगा. माझा तर ज्या मित्राला आठवण आली आणि ज्या मित्राबद्दल आठवण काढली त्या सगळ्या व्यवस्थेचाच निषेध आहे. हे माझं वैयक्तिक आहे, तुमचं काय मत आहे मला कमेंट करून सांगा. बाकी जय शिवराय. कारण विषय गंभीर आहे. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.